आपली कंप्लेंट मागे घ्यावी म्हणून आरोपीच्या नातेवाईकाकडून त्याच्यावरती विनयभंगाच्या केसेस दाखल करू आम्ही, जर तुम्ही कंप्लेंट दाखल केली नाही तर.
क्रॉस कंप्लेंट वापस घेतली नाही तर.
असं कोण म्हटलं आरोपी लोकांनी?
हा आरोपी लोकांनी,
हा,
बरं,
ते दोन बायांनी, त्यांच्या पत्नी, जो आरोपी आहे त्याची पत्नी आणि त्याची वहिनी, अशा दोन बायांनी, त्याच्यामुळे ते गेले होते. यांना 2 तास बसवून ठेवण्यात आलं तिथे. नंतर मग परत परत करून दिलं. आम्हाला फक्त एवढंच,
म्हणजे गुन्हा दाखल नाही केला का तसा?
नाही, गुन्हा दाखल
त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, तो फक्त नाही सर. त्याचे जे नातेवाईक आहेत ते कंप्लेंट म्हणजे तक्रारकर्त्यावरती, फिर्यादीवरती असा दबाव आणून राहिले की फक्त म्हणजे उलट दबाव असा आणून राहिले की आम्ही, तुम्ही जर हा म्हणजे कंप्लेंट परत नाही घेतली तर आम्ही तुमच्यावरती उलट गुन्हा दाखल करू, विनयभंगाची तक्रार दाखल करू. बस एवढ्यासाठीच हे एवढ्यासाठी आलं.
झाली आणि त्याच्यासाठी झाली सुद्धा, झाली सुद्धा
त्या मुलीला आणा ना वाडी सांगा
तुम्हाला एक सांगतो,
आणि तसं काही झालं नाही ते यांचं आणि त्यांचं काही भांडण वगैरे झालं नाही.
समोर हजर आणा ना.
यांच्यावर फक्त खोटा आरोप घेतला गेला त्यांचा.
घेऊन या. हे बघा, तुम्हाला पोलीस स्टेशनला असं आहे, कुठलाही फिर्यादी आला, आम्हाला गुन्हा दाखल करा, तुम्हाला जनरली कायदा सांगतो आणि त्याच्यात जर तुमचा सहभाग नसेल तर तुमच्या याच्यावर तो गुन्हा फायनल केला जातो, तुमच्यावर कारवाईच होत नाही कुठल्या.
त्या पोरगीला आणा आधी समोर.
हा, इन्व्हेस्टिगेशन करून.
म्हणजे
पण ती केस ऑनलाईन झाली ना सर.
आम्हाला गुन्हा ताई घ्यावाच लागते, नाहीतर आमच्यावर आम्ही सहआरोपी होतो. समजा तो तिथे एखादा पोलीस समजा तुम्ही रिपोर्ट आणला, त्यांनी जर रिपोर्ट घेतला नाही तर तो अंमलदार जो पोलीसवाला आहे तो त्याच्यात सहआरोपी होऊन जाते ऑटोमॅटिक.
त्या पोरगीला हजर आणा ना वाडी साहेबासमोर. पण याच्या पोरगी.
आता नवीन जो जुलैमध्ये जो कायदा झालेला आहे BNSS प्रमाणे, त्याच्यात गुन्हा दाखल करावाच लागतो.
मग आता कोर्टापर्यंत
मग आता मग
सर त्याची
दाखल
इथं हा गुन्हा मग हे होईल ना, हे यांचा जर सहभाग
काय करता की पोलीस तुमची प्रेशर आणून राहिले, हे कामं करू नका.
त्याच्यावर जर असेल तर त्यानंतर आहे ना, मग तुम्ही एक लेखी द्या, काय ठाणेदाराला भेटले काय नाही भेटले, त्याच्यानंतर ACP सरांना भेटले काय, तुम्हाला सांगतो एक प्रोसिजर बाय प्रोसिजर असते. तुम्हाला जनरल पहिल्यांदा ठाणेदारांनी ऐकलं नाही, ACP सरांना भेटा,
सर, मी एकच बोलतो साध्या भाषेत, जे आमचं पोलीस स्टेशन आहे बोरागडी पोलीस स्टेशन, आणि हा जो व्यक्ती आहे हा आपली पोलीस स्टेशनला जहागीर समजतो.
बोला ना.
ज्यावेळेस कोणतीही व्यक्ती तिथं गेल्यानंतर तुम्ही आता तुम्ही समक्ष विचारा, कोणतीही व्यक्ती कंप्लेंटला द्यायला गेल्यानंतर त्या तो हजर झाल्याशिवाय किंवा तो आल्याशिवाय कंप्लेंटच दाखल होत मंगेश साबळे.
काय नाव म्हटलं त्यांचं? आता
आणि तुम्ही हे विचारू शकता, आणि त्याचा गावकऱ्यांना, संपूर्ण गावकऱ्यांना त्रास आहे.
आता याच्यात तर जे झालेलं आहे, हे झालेलं आहे,
आणि सर्व विशेष करून खास त्या गोष्टीच्या बाबतीमध्येच आम्ही तुमच्यासोबत आलेलो आहे.
तुम्ही तर नाव निश्चित नाव
नाही, नाव दिवशी आम्ही सध्या दिलं नाही, देतो ना, देतो आम्ही.
नावानिशी त्यांचा अर्ज देऊन टाका. मग आता एवढं थांबून काय अर्थ होतो? आरोपी अटक झालेला आहे, त्याच्यावर कारवाई तर होईलच. आणि सेक्शननुसार आहे 74 374 याच्यात तर त्याला बेलच होत नाही.
ते तर मी.